त्याच्या पुण्यास नाही मिती जगती ते केला दोजस्त्र रुद्राक्ष धारित धारण त्याची वंदी शुक्रादी सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तर ती जीवभाऊ अथवा षोडश षोडश दंडी दान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिके माझी एक बांधाव पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरून करता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान.
अध्याय 11वा.
असो द्वादश द्वादश मंडळी पूर्ण रुद्राक्ष बांधलेले आदरे कंठी बांधावे 32 मस्तकाभोवते 24 सहा सहा बाधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्षागळा पूजिता भाग्य विशेष.
सहा पुण्यविशेष बाधित अष्टोत्तर
पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकार सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जाप नित्य करता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामा अभिगणा भद्रसेन वेद संपन्न प्रधान परम चतुर पंडित कुशल धन्य म्हणते तोची राजेश्वर लाटणे न्याय करी साचार अमात्य चोर तोची पै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लाजिती कामिनी सुत सभागे विद्वान गुणी विशेष सुकृते पावजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञांत गुरुभक्त उदार वक्ता समासी सहस्त्र शास्त्र सुरस फार विशेष सुकृते विजय श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षी उदार पुन काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असा तो भद्रसेन आणि प्रधान बहुकरता अनुष्ठान दोघांचे झाले नंदन शिवभक्त उदासी राजा पुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम दोघे शिवभक्त निश्चिम सावधानी शिवधानी बाळे होणी सदा प्रेम अनुराग वैराग्य लोकांसंगे ध्रुव अमंगळ त्याची संगते नावरेत्या पंचवर्षी दोघे कुमार लेवती असले अलंकार गजमुक्तामाळा मनोहर नाना प्रकारे लेवती दोघे बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चरती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावली सत्य पाणी शुभदा सर्वदा आश्चर्य करती राव प्रधान याचा नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे विभूतीपासून रुद्राक्षारती मागुती वस्त्रे भूषण लवती ते सेवेत ब्राह्मणाचे अर्पिती घेती मागुती शिवदक्षा शिक्षा करती बहुत परिणदे सांगती आपले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर सर्वे व्यसनी ऋषीचे बार अपार सूर्य तेजस्वी कृष्णदेव पाण्याचा जनिता त्रिकाज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र देणे केले देवी मनुष्य वाक्या पर त्याचीच पूर्वी होती रजनीचर ते पैतू कैवल्य समग्र जाळे सत्र करुण्या जन्मेजय सर्पच केले ते अस्तिकेमध्येच राहाविले पापशराचे पुलशिले प्रार्थिले मग वाचले रावणाधिक वीरांची जटावणी शर्मात्रे पृथ्वीसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृ कैवारे पराशरे राधी जर्जर पै केले ती सांगावी समूल कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिला तो कळला पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू शुक्रायुगंधर तो भद्रासनचा कुलगुण निर्धार घरी आला जाणवणी रावपुता समोर लावते शास्त्रांगणी घराशी आणते षोडशोपचार पूजिती भावचित्ती विशेष समस्त वस्त्र भूषणे देऊन राहू कर जोडून म्हणे दोघा कुमार असतील ध्यान करती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वराशी अणुमात्र भाषण करती कोणाचे नाही भर नावडे लाविला अणुमात्र गजबाजी आरुढावे आवडेना. पुढे कैसे राज्य करते आम्हासी गुरपटले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुपती दाखवले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसे जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा त्यासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे का झाले सुभक्त. याची पूर्वा कुमारत ऐक तुझं सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तर महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगणा मनोरमा Mahananda नाम त्या राणीचा तोची रूप प्रतिमाची उत्तम स्वरूप.
Narayan Jidda ग्रामीचा माझी रिसेप्शन.
ललिताकृती पाहुणी गंधर्व तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवारी विराजी छत्र. रत्नखचित याने अपर भाग्य पार नाही तिच्या. रत्नदय दंडुक बावरी तीर सदाल. मणिमय पादुका रत्नखचे चरणी तिच्या सर्वदा. तिची वसने दिव्य सुवाळा हिरण्मय रत्नपर्यंत राजसा. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजिची अभिनव. दिव्य आभरणे संयुक्त अंगी सुगध विरांजित. गोमेशी खिल्लारी भौत बाजी गज घरी भौत. दास दासी अपर घरी माता सभाग्य सहोदर. जिथे गायन ऐकता किन्न तटस्थ होती कोकिळा. तिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकल रूप डोलती मान. तिचा भोगाम इच्छून रूप सभाग्य येती घरा. यशा असुनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्राशयी वशनवे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार भाऊ. सोमवार प्रदोषव्रत शिवरात करी नेमासी. अन्नछत्र सुंदरांगी नित्य अक्षतळे वाळती. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छिती ते ते महानंदा पुरवित. कोटी म्हणजे करीत श्रावण मासी आच्छादने. ऐक भद्रसेना सावधान कुकुम मरकट पालपी करून. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकेले कौतुके. आपले जे का नृत्यागर तेथे शिवलिंगे स्थापले सुंदर. कुंकट मरकट त्यासमोर तेथे बांधले प्रीतीनं. तरी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गान नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करी कौतुक करून. त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चरती स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासी घडती शिवभजन. असो तिचे सत्र पाहू लागून सदाशिव पातला. सौदागरचा वेग धरला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखी त्याला तन्मय झाली तेजवा. पूजा करून स्वहस्तकी त्यास बसवले रत्नमंचकी. तो मूर्तीचे हस्तकी कंकण त्याचे टेकिले. देखून तन्मय होऊन सोने संगीती वास्तू वाटे पुन्हा. निर्मिली जाण माने कर्तव्य नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरे होऊन आनंदगण नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही पती सक्षिणी पद्मिनी. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाली मी. तयासी ते मानले सभेचे त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभवून आगळे तेजवर्णिले नवजाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे गेले जयचंद्र मुनी म्हणून गेले लागाते. म्हणे या लिंगाच्या प्रभे पडली कोटी कंकणे टाकले ओवाळणी. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेव जतने. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगेची गेले दग्ध होणे. तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरवी आवश्यक म्हणून ठेवले नृत्यागरी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचके. तिथे जैसे आहे सत्व दैवे पाये सदाशिव. भक्त तारावे अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागले अंग. जन धावू लागले चौकडून हाक हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठलवकरी. एरी उठली घाबरून तव आत्मा चेतला. कशामाजी रूढी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मकट दिले सोडून गेले वळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. सौदागर महानंदे प्रती तेजवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदे नवरी ऐकून बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन लिंगाचा आधी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंग काढणे तुझवरी. मग चरण चेतला आकाशपंथी जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागली उमारंग भक्तजन भवसंग. उडी घातली सभेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसा देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मोंदा. लुटली सर्व संपदा कोश समेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपतेसही रुग्णदान. महानंदे स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सावंगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकट पाळी भक्ता.